श्री स्वामी समर्थ. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी येणार आहे. पौर्णिमेची रात्र ही चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे या एकोणचाळीस मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, देवी लक्ष्मी, चंद्र आणि श्री कुबेर महाराज यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या घरीच करावा. उपरोक्त दैवता या दिवशी पृथ्वीतलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य द्यावा. यासाठी आपण पूजाविधी मांडणी पाहूया. मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर दोन विड्याची पाने आणि एक सुपारी म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक, तर दुसऱ्या जोडपानावर कुबेरांची सुपारी. तांदुळाच्या राशीवर पाणी भरून त्यात आंब्याचा डगळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा. चंदनाचा भरीव गोल हे चंद्रांचे प्रतीक आहे. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक बारा ते बारा वाजून तीस मिनिटे या तीस मिनिटांमध्ये दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. बारा वाजून तीस मिनिटांनी पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करावी. त्यात एक तुळशीपत्र टाकावे आणि नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादिदारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दाखविलेला नैवेद्य फक्त घरातील लोकांनीच घ्यावा. उपरोक्त सुपाऱ्या जपून ठेवाव्यात व दरवर्षी त्यांचे पूजन करावे. रात्री बारा ते बारा वाजून तीस मिनिटे या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. एक माळ लक्ष्मी गायत्री जप करावा. एक माळ विष्णू गायत्री जप करावा. एक माळ कुबेर मंत्र जप करावा. सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करावे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणावे. गीतेचा पंधरावा अध्याय हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा. ही लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, श्रीलक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी ही जागृत माणसाला मिळते. आळशी, झोपाळू व प्रमादी माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. तेव्हा विशुद्ध मनाने व निर्मळ अंतःकरणाने जो या उत्सवानिमित्त महाराजांच्या सेवेची वाटचाल करील, परमपूज्य गुरुमाऊलींची सेवा करील, तो पूर्णतः लक्ष्मी प्राप्त करू शकेल असा संदेश आपणा सर्वांना देणारा शरदाचा श्रेष्ठ चंद्र रात्रभर गगनात फिरत असतो. आपण त्याचा हा संदेश पाळला तर किती चांगले होईल. या दिवशी दम्यावरचे आयुर्वेदिक औषध घेण्याचीही पद्धत आहे. या दिवशी घेतलेले औषध लवकर लागू पडते असा समज आहे. तसेच देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावेत असेही सांगितले जाते. अशी आख्यायिका सांगतात की या दिवशी उत्तर रात्री साक्षात लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते व लक्ष्मी देवी येऊन को जागर्ती म्हणजे कोण जागत आहे असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी द्यूत खेळावे असेही सांगितले आहे. लक्ष्मीच्या स्वागतार्थ रात्री रस्ते, घरे, मंदिरे, उद्याने, घाट इत्यादी ठिकाणी असंख्य दीप लावले जातात. सनतकुमार संहितेत या व्रताची कथा दिली आहे. प्राचीन काळी याच दिवशी कौमुदी महोत्सव साजरा करीत. कौमुदी पौर्णिमा व शरद पौर्णिमा अशी ही नावे या दिवसास आहेत. पावसाळ्यानंतर प्रसन्न अशा शरद ऋतूतील ही पौर्णिमा असल्यामुळेही तिला उत्सवाचे महत्त्व आले असावे. या दिवशी विधिपूर्वक स्नान करून उपवास ठेवायला पाहिजे. काही लोक तांब्याच्या किंवा मातीच्या कलशावर वस्त्राने झाकलेली सोन्याची लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून पूजा करतात. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर सोने, चांदी किंवा मातीचे तुपाने भरलेले शंभर दिवे लावले जातात. देवीला नैवेद्य दाखवला जातो. तूप घातलेली खीर तयार केली जाते. तसेच मंगलमय गाणी आणि भजने म्हणून रात्र जागवली जाते. सकाळी सूर्योदयावेळी स्नान करून लक्ष्मीची सुवर्णाची प्रतिमा अर्पित केली जाते. अशी ही काही ठिकाणी परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलांमध्ये वर आणि अभय घेऊन भाविकतेने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धनधान्य देईन असेही ते म्हणते. दरवर्षी करण्यात येणारे हे व्रत लक्ष्मीला संतुष्ट करण्यासाठी केले जाते. त्याने लक्ष्मी प्रसन्न होऊन समृद्धी लाभतेच, पण मृत्यूनंतरही परलोकात सद्गती मिळते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी केली जाते. अश्विन महिन्यात मध्यरात्रीला असणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. तशी पौर्णिमा आली नाही तर दुसऱ्या दिवशीच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा समजले जाते. ज्या दिवशी पौर्णिमा पूर्ण होत असेल त्या दिवशी नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते. धन्यवाद.